बनगाव, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तुम्ही लंपी झालेली तिला, तर त्यांना डॉक्टर वगैरे, तुम्हाला काय डॉक्टर वगैरे काही मिळाले नाही का?
डॉक्टर मिळाले पण डॉक्टरकडून हलगर्जी झाली, तो पत्ता होता आलो तिकडं.
नाही मग तुम्ही एक्सपर्ट डॉक्टरांना, उपायुक्तांना बोलले का या विषयावर? पशुसंवर्धन कोणालाच नाही बोलले, डायरेक्ट तुम्ही आले.
शेतकरी नव्हे उपायुक्त संबंधित.
राजा भोजनच्या आकाश जर आज भुसा गाईला घेऊन फिरू राहिलो तर आमची अवकात किती असेल, तितकीच असेल ना. मग आमचं म्हणणं असं आलो म्हणून तुमच्या सगळ्याच्या कृपेनेच ऐकू राहिली, नाही तर आमची पण अवकात नाही इथपर्यंत यायची. इथपर्यंत आलो मोठ्या मुश्किलनं, पण ही जी बातमी आहे ही पसरायचे तुमचे लय मोठे उपकार होते. फक्त मला गाय पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे. आणि अजून पण चांगली ट्रीटमेंट केली तर ती वाचली.
सर पण श- शहरामध्ये नक्कीच अशा भटक्या गायी आहे ना, यांचा खूप विषय गंभीर झालेला आहे.
कागदावर द्या, कागदावर दाखवण्यापेक्षा कृती करून दाखवा सगळ्यांना.
भटकी नाही ती.
नाही, यांनी तर पाळलेली, पण भटक्यांचा पण आमच्याकडे येतात ना तक्रारी, आम्हाला पण माहिती आहे ना.
ते महानगरपालिका शेतकरी हो.
गाड्या गाड्या
डॉक्टरवर काय कारवाई व्हायला पाहिजे?
काय दादा, काय म्हणणं काय
मला
तुम्ही चला, तुम्ही तुम्ही एक काम करा, तुम्ही तिथं चला ना दवाखान्यात.
त्यांना लेखी द्या तुम्ही.
तुम्ही
आता तुम्ही
तुम्ही इकडे ना, या इकडे जवळ आहे इथं.
तुम्ही तिची पूर्ण ट्रीटमेंट करून
आपल्या सोबत ते शेतकरी आहेत, शेतकरी डॉक्टर इथं आहेत आणि पोलीस डिपार्टमेंटचे लोक आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही इथून गाय घेऊन जातो आणि तिथं चांगल्या प्रकारे तिथं ट्रीटमेंट करू. मात्र शेतकऱ्यांचं मत असं आहे तो मला जोपर्यंत तुम्ही लेखी देत नाही तोपर्यंत मी त्याला गाय इथून हलवत नाही. तर डॉक्टर आहेत, डॉक्टर साहेब तुम्ही काय म्हणताय, देताय त्यांना लेखी?
त्यांना उपचाराची योग्य उपचार होण्याबद्दल
हा
हे त्यांना देऊ शकतो, काही
द्या ना सर, लेखी द्या.
सर सर वर वरी घ्या त्याला.
या गायीला काय झालं? कधीपासून उपचार सुरू आहे गायीवर?
आता हिला जवळपास पंचवीस सव्वीस दिवस झालेले.
पंचवीस सव्वीस दिवसापासून उपचार सुरू आहे.
हा
मुलाकडे हिस्ट्री आहे, फोन कधी लावला, कधी बोलले डॉक्टरला.
आतापर्यंत कुठल्याही त्याच्यावर काही फरक नाही पडला, काही फरक पडलेला नाही आतापर्यंत तब्येतीमध्ये.
हा, उभी होती ती, उभी होती, जास्त होत होत गेली आणि लुडकली ती.
उभी होती.
दोन चार दिवसांना डॉक्टर पण यायला नाही.
पंधरा दिवसात काय असं उपचार केला की ते काहीच लागू नाही झालं त्याच्यावर?
मीच दवाखान्यात ऍडमिट होतो, मलाच माहित नाही. मुलगा चव्हाण सरांनी
कोणत्या डॉक्टरने उपचार घेतले?
चव्हाण सर मीच आहे. आता आता मा-
हा बोला चव्हाण सर, काय उपचार केला आपण गायीवर गेले पंधरा दिवसापासून? ही गाय आता सिरियस झालेली आहे.
सर सर चव्हाण
सुरुवातीला तुमच्यापासून उपचाराला सुरुवात झालेली आहे.
सर यांच्याकडे दोन दोन दिवस मी गेलो होतो फॉलोअपसाठी. बाकी उपचार यांचा प्रायव्हेट सेवादात्याने अगोदर पूर्वी केला होता. त्यानंतर ज्यावेळेस त्याच्यावर उपचार केला त्यावेळेस योग्य उपचार तिचे चालू आहे. ती एक सिरियस केस आहे लंपीची, त्यामुळे तिच्या पूर्ण तिची रोगप्रतिकार शक्ती सगळी नाही नाहीशी झालेली आहे. तिच्या लंग्स देखील, तिच्या ज्या काही फुफ्फुस आहेत त्याच्यामधून पूर्ण नाकातून पाणी येत आहे. तिच्या लिव्हर सुद्धा तिचा डॅमेज आहे. तिचा ब्लड तिचा इव्हन तिचा ब्लड रिपोर्ट सुद्धा आपण नेला होता, त्या ब्लड
पंचवीस सव्वीस दिवस झालेले
शेतकऱ्याचं म्हणणं आहे योग्य उपचार
सॅम्पल सुद्धा नेला होता.
उपचार केलेले,
सर त्याचा
योग्य उपचार झाले
पण त्याच्यात
सर सर
नाही असं म्हणणं आहे शेतकऱ्याचं तुमच्या समोर.
म्हणून ते इथं लागलं ना.
त्याचा जर मी त्याचा ब्लड सॅम्पल सुद्धा नेलं होतं, ब्लड सॅम्पल सुद्धा चेक केलंय, सगळं केलेलं आहे त्यांच्या याचं.
त्यांचं म्हणणं आहे आतापर्यंत वीस हजार रुपये खर्च झाला.
आता तो तो खर्च त्यांचा कसा झाला, कोणाला लस दिला हे नंतर मी त्याच्याबद्दल विचारेल त्यांना.
ट्रीटमेंट भेटली असती तिथपर्यंत आलोच नसतो सर.
बरं ठीक आहे, तुम्हाला आता हे काय झालंय याच्याबद्दल त्याच्यापेक्षा माझा मला पैशाचं मला माहित नाहीये, पैशा संदर्भात मला नाही माहिती, मी उपचार संदर्भात सांगू शकतो.
पैसे घेतल्याबद्दल काही प्रॉब्लेम नाहीये, पण तो उपचार उपचार कोणत्या पद्धतीने केला त्याच्यावर?
हिचा उपचार योग्य होईल, तुम्ही फक्त तिला माझ्यासोबत तिला दवाखान्यात पाठवा, हे माझी एक विनंती आहे.
डॉक्टर साहेब यांचं म्हणणं आता वीस हजार रुपये लागले तर वीस हजार रुपये कशासाठी लागले त्यांना?
मला नाही माहिती सर त्याच्याबद्दल, आता ते काय म्हणतायत
डॉक्टर साहेब,
ते तुमच्या
मला याच्याबद्दल नाही सांगू
डॉक्टर साहेब,
दवाखान्यात लागले.
शकत.
एक शेतकऱ्याची भावना समजून जरा तुम्ही दोन पत्र, दोन ओळीचं पत्र द्या, पेनाने लिहून तुमचे सिग्नेचर वगैरे द्या त्यांना. ते गाय हलवला तयार आहे आणि पूर्ण ट्रीटमेंट करा. जसं तुम्ही म्हटला की आमचं कर्तव्य एकाच गायीवर कर्तव्य पार पाडू नका. तुमच्याकडे जो सरकार जो भाग दिलेला आहे त्या सगळ्या जनावरांकडे बघा. आज शेतकरी त्रस्त आहे, एकदम पाण्याने तयामात घातले, सगळे मालक शेतकरी त्रस्त आहेत.
गाव कोणतं आहे तुमचं गाव? बर.
सर, हा विषाणूजन्य आजार आहे. जसं आपल्या कोरोनामध्ये मी डॉक्टर नानासाहेब कदम, हा जिल्हा पशुसंवर्धन जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, छत्रपती संभाजीनगर.
एक मिनिट, तर आपला परिचय द्या. नानासाहेब कदम, पशुवैद्य अधिकारी.
लंपी हा आजार विषाणूजन्य आजार आहे. जसं माणसामध्ये कोरोना होता तसा आपण ह्याला लस देतोय. फक्त लस हाच ह्याला उपचार आहे. लसीकरण करून घेणं गरजेचं आहे. एकदा रोग झाल्याच्या नंतर डायरेक्ट असं औषध ह्याला.